देगलूर पोलीस स्टेशनतर्फे रन फॉर युनिटी मॅरेथॉन उत्साहात पार. देशाचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त देगलूर पोलीस स्टेशनतर्फे रन फॉर युनिटी मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन उत्साहात करण्यात आले. एकात्मता, बंधुता, अखंडता आणि देशभक्तीचा संदेश देत ही स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड आणि तेलंगणा राज्यातील शेकडो धावपटूंनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला होता. पुरुष गटात लातूरचा निवृत्ती धुडेवाड तर महिला गटात देगलूरची शामका पवार यांनी प्रथम क्रमांक पटकावला. ही पाच किलोमीटरची मॅरेथॉन साठे चौक ते हॉटेल फाटा आणि परत साठे चौक या मार्गावर घेण्यात आली. या स्पर्धेला पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांचे मार्गदर्शन तर पोलीस निरीक्षक मारुती मुंडे यांचे नेतृत्व लाभले. या प्रसंगी उपजिल्हाधिकारी अनुप पाटील, पोलीस उपअधीक्षक संकेत गोसावी, तहसीलदार भरत सूर्यवंशी, मुख्याधिकारी नीलम कांबळे, पोलीस निरीक्षक मारुती मुंडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अश्रुदेव पवार, उपनिरीक्षक नरहरी फड, उपनिरीक्षक गोपाळ सूर्यवंशी, उपनिरीक्षक महाजन म्हैसनवाड, उपनिरीक्षक किरण बेंबडे आदी उपस्थित होते. स्पर्धेच्या यशस्वी आयोजनासाठी पोलीस अधिकारी, कर्मचारी, गृहरक्षक दल व नागरिकांचे मो मोलाचे सहकार्य लाभले. अंकुश वाघेसह मी Smita Patil, India Darpan news live.
माझं नाव सामका सोपान राठोड, माझं गाव बेमरातंडा आणि मी इथं अ, देगलूर पोलीस स्टेशनमध्ये गृहरक्षक दल म्हणून कार्यरत आहे आणि मी अ, गेल्या तीन वर्षापासून भरतीची तयारी करते आणि हा पारितोषिक माझा चौथा आहे. पहिले मी दोन वेळेस नांदेडमध्ये आले होते, एक वेळेस अ, वश वाशिममध्ये आले होते आणि अ, देगलूरमध्ये पहिले एकदा आले होते आणि हे सेकंड आले, आता फर्स्ट नंबर आले.
अ, अ, खरं तर ही जी स्पर्धा आयोजित करण्यात आलेली होती पोलीस दलाकडून, तर काय सांगते पोलीस दलांच्या या स्पर्धेमुळे अनेक अ, खेळाडू तयार होतील, काय वाटतं तुला?
हो, नक्कीच फायदा होईल सर. अनेक खेळाडू अ, सामील होतील आणि यापासून स- सगळ्यांना शिकायला भेटली की स्पर्धा ही काय असते आणि जिंकण्याचं हेच नसते की पण अ, स्पर्धामध्ये भाग घेणं हे खूप भारी असते.
अ, या स्पर्धेमध्ये पुरुष गटातनं मॅरेथॉन स्पर्धेमध्ये पहिला क्रमांक तू पारितोषिक मिळवलेला आहे.
हां.
अ, तर तुझं नाव काय सांगशील?
माझं नाव गुडेवाड निवृत्ती प्रल्हाद. मी लातूर जिल्ह्याचा आहे, चाकूर तालुका आणि गाव भरणी.
अ, या स्पर्धेकरिता तू किती वर्षापासून तयारी करतोस?
मी या स्पर्धेकरिता गे गेली चार पाच वर्ष तयारी करत आहे.
अ, ही जी स्पर्धा आहे या व्यतिरिक्त कोणत्या सैन्य दल किंवा पोलीस दलासारख्या स्पर्धेसाठी म्हणजे?
हां, मी पोलीस भरती वगैरे आर्मी भरतीची तयारी करतो. अं, आता पोलीस भरती सध्या आहे.
अ, ही जी स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे देगलूर पोलीस स्टेशनच्या माध्यमातून, तर त्यांच्याबद्दल तू काय सांगशील?
हं.
कशी झाली स्पर्धा?
एवढंच सांगेन की स्पर्धेचं नियोजन अति अं, चांगलं होतं आणि ग्रामीण भागात अशी स्पर्धा होत राहावी आणि आपल्या ग्रामीण भागातील खेळाडूला चांगल्या प्रकारे प्रोत्साहन मिळेल.
माननीय पोलीस अधीक्षक नांदेड श्री अविनाश कुमार सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज रोजी देगलूर पोलीस स्टेशनतर्फे देगलूर शहरात साठे चौक ते होटूळ चौरस्ता ते पुन्हा साठे चौक अशी पाच किलोमीटरची मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केलेली होती. त्या स्पर्धेमध्ये देगलूर शहरातील व ग्रामीण भागातील व बाहेर जिल्ह्यातील शेकडो स्पर्धकांनी सहभाग नोंदवलेला होता आणि आज रोजी या स्पर्धा पूर्ण करून आम्ही एक जनतेला चांगला संदेश दिलेला आहे आणि त्यानिमित्तानं सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एक स्मृतीस उजाळा म्हणून त्यांचा जन्मदिवस हा एकता दिवस म्हणून साजरा करण्यात येत आहे आणि भविष्यामध्ये या स्पर्धकांनी आणखीन मोठ्या स्पर्धेमध्ये भाग घेऊन काहीतरी देशासाठी करावं हा एक चांगला संदेश जाव्या याच उद्देशानं ही स्पर्धा आयोजित केलेली होती. आम्ही भविष्यामध्ये देखील सार्वजनिक उपक्रम म्हणून जे व्यसनमुक्तीचा निर्धार किंवा दारूबंदीचा निर्धार आम्ही घेतलेला आहे, आम्ही तो शहरामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये राबवत आहोत.
माननीय सरदार वल्लभभाई पटेल यांच्या दीडशेव्या जय जयंतीनिमित्त अ, संपूर्ण देशामध्ये विविध उपक्रम राबवले जातात. त्यामध्ये अ, पोलीस दलातर्फे अ, सर्व अ, जे घटक आहेत पोलीस स्टेशन अ, तसेच जिल्हा, उपविभाग यांच्या स्तरावर रन फॉर युनिटीचे आयोजन करण्याकरता आदेशित करण्यात आलेले होते. त्याच उपक्रमाअंतर्गत आम्ही आज रन फॉर युनिटी हा मॅरेथॉन स्पर्धा घेतलेली होती. यामध्ये अ, सर्व देगलूरमधील प्रतिष्ठित नागरिक तसेच अ, प्रशासकीय अधिकारी तसेच अ, जी अ, विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत, अ, धाव धावपटू आहेत, यांनी सहभाग घेतलेला होता. सदर अ, स्पर्धेचा उद्देश हा अ, एक चांगली स्पर्धा हा तर होताच, पण सद्भावना आणि बंधुत्व समाजामध्ये निर्माण होण्यासाठी समाजातील विविध घटकांना सोबत घेऊन अ, देशभक्तीची प्रेरणा जागृत करणे हा होता, जो सरदार वल्लभभाई पटेल यांचा मुख्य उद्देश होता अ, हा राष्ट्रनिर्मितीच्या वेळेला की अ, आपल्या देशामध्ये एकता, अखंडता राहिली पाहिजे, सद्भावना राहिली पाहिजे. तो उद्देश साध्य करण्याकरता म्हणून अ, ह्या स्पर्धेचे आयोजन केलेले होते आणि निश्चितच यामुळे खेळाडूंच्या अ, खेळाडू वृत्तीला सुद्धा चालना मिळाली.